नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट हप्ता संदर्भात नवीन GR आलेला आहे. तर तो जी आरविषयी आपण माहिती इन्फोग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून GR आलेला आहे. तर हा GR नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर ह्या जी आरमध्ये काय सांगितलेले आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तुम्ही पाहू शकता की तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतका निधी आता मंजूर झालेला आहे. तर ह्या निधीमधून तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपये आता वितरित करण्यासाठी सुद्धा मान्यता दिलेली आहे. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्येच ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा निधी वितरित करण्यासाठी सुद्धा आता निधी उपलब्ध झालेला आहे. तर त्यामुळे लवकरच हा हप्ता म्हणजेच की चौदावा ऑगस्ट महिन्यातील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्याची आता शक्यता आहे. आणि आणखीन म्हणजेच की सरकारने आता पुढील हप्ते हे लाडक्या बहिणींना वेळेतच मिळणार, तर ह्यासाठी सुद्धा आता मंजुरी दिलेली आहे. त्या त्यामुळे पुढील हप्ते हे लाडक्या बहिणींना वेळेतच देखील मिळतील. आणि हो, एक महत्त्वाचे म्हणजेच की हा GR महाराष्ट्र शासनाच्या जी आरवर आधारित आहे. तर अधिकृत माहिती पाहण्यासाठी तुम्ही संकेतस्थळावर जाऊन जी आरविषयी माहिती पाहू शकता. आणि ही माहिती कशी वाटली तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन अपडेट्समध्ये. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.